नमस्ते, Sapkal tai recipes मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. सर्वप्रथम नाताळच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नाताळनिमित्त आज आपण एक गोड पदार्थ बनवणार आहोत, ते म्हणजे नारळाची बर्फी किंवा वडी. मौसूद आणि अगदी तोंडात टाकताच विरघळेल अशी एकदम साध्या सोप्या पद्धतीने नारळाची वडी आपण बनवूयात. इथं दोन नारळ मी मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. पाठीमागचा पूर्ण काळा भाग काढून घ्यायचा आणि छोटे छोटे काप करून मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. दोन नाल नारळ इथं ओले. तर अशा पद्धतीने किंवा लहान जी किसणी असते त्याने किसून घेतलं तरी चालेल. आता गॅसवर कढई ठेवायची. एक मोठा चमचा भरून साजूक तूप घालून घेतलेले ह्याच्यामध्ये. तूप आता थोडंसं वितळून घ्यायचं, थंडीमुळं ते घट्ट झालेले. खायला खूपच भारी लागते, एकदम पेढ्यासारखी आणि तोंडात टाकताच विरघळते ही वडी. आणि करायला जास्त साहित्य पण लागत नाही, फक्त दोनच साहित्यात आपण ही वडी मस्त बनवूयात. तूप वितळल्यानंतर ह्याच्यामध्ये नारळाचं किस घालून घ्यायचं आहे. पाठीमागचा पूर्ण काळा भाग आहे तो काढून घेतलेला आहे. एकदम पांढरी शुभ्र वडी तयार होते त्याच्यामुळं. जर काढलं नाही तर थोडीशी काळपट होते, त्याच्यामुळं मी पाठीमागचा भाग पूर्ण काढून घेतलेला आहे. आता तुपामध्ये टाकून थोडंसं फर परतून घ्यायचं आहे हे की थोडंसं कोरडं पडला एक मिनटं झालं की आपण ह्याच्यामध्ये एक वाटी पेटी साखर घातलेली आहे, मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. साखर वाटून घेतल्यामुळं काय होतं, पटकन आपली विरघळली जाते साखर आणि पटकन वडी तयार होते. त्याच्यामुळं मी मिक्सरला फिरवून घेतलेली. त्याच्यामध्येच दोन विलायच्या पण बारीक करून घेतलेल्या आहेत. आणि ही साखर आता ह्याच्यामध्ये घालून छान असं मिक्स करून घ्यायचं. सतत हलवत राहायचं म्हणजे खाली चिकटणार नाही किंवा करपणार नाही. तर वीस ते पंचवीस मिनटं ह्याला छान हलवत राहायचं आहे. दहा मिनटानंतर साधारण ह्याच्यामध्ये आता एक साईचं दूध घालून घेतलेलं आहे मी, एक फुलपात्र भरून. ह्याच्यामुळं आपल्या वडीला खूप छान चव येते साई घातल्यामुळं. साई नसेल तरी साधं घु दूध घातलं तरी चालेल. साखर आवडत नसेल तर गूळ घातला तरीसुद्धा चालेल, छान चव लागते गुळानेसुद्धा. फक्त कलर थोडासा लालसर येतो गुळामुळं. साखरेमुळे एकदम पांढरी शुभ्र वडी तयार होते. छान परत एकदा दूध घातल्यानंतर परतून घ्यायचं आहे.
छान असं हलवायचं, एकजीव करून घ्यायची साई वगैरे एकदम. वीस ते पंचवीस मिनिटांनंतर घट्ट गोळा असा तयार झाल्यानंतर पोळपाटाला किंवा ताटाला थोडंसं तूप लावून त्याच्यावर आपण हे पसरून घेणार आहोत. या पद्धतीने ही वडी एकदा करून बघा तुम्ही. चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. छान आता घट्ट झालेले हे सर्व मिश्रण आता पंचवीस मिनटं झालेले आहेत साधारण. तर पोळपाटाला मी तूप लावून घेतलेले, ह्याच्यावर आता हे काढून घेऊ आपण. करायला पण जास्त वेळ लागत नाही आणि साखर आपण वाटून घेतल्यामुळं पटकन विरघळली, नाहीतर अशीच टाकली तर जरा वेळ लागतो साखर विरघळायला किंवा कचकच पण लागण्याची शक्यता असते. सर्व आता मिश्रण ह्याच्यावर पोळपाटावर मी काढून घेतलेले, असं पसरून घ्यायचं उलटणीने आणि वरून आता एक काजू आणि बदाम असं छोट्या किसणीने किसून टाकलेले, लाटण्याने असं लावून घ्यायचं, त्याला फिरवायचं थोडंसं थोडंसं कोमट असतानाच असे काप देऊन घ्यायचे, कारण थंड झाल्यानंतर थोडंसं होत नाही, त्याच्यामुळं अगोदरच ह्याला काप द्यायचे. आणि आता हे फ्रीजमध्ये मी अर्धा तास ठेवणार आहे. अर्ध्या तासानंतर असे मस्त घट्ट वडी तयार होते. बघा किती छान वडी तयार झाली आहे. या पद्धतीने एकदा तुम्ही वडी बनवून बघा, खायला तर एकदम टेस्टी लागते, खूपच भारी. वड्या जर जास्त मोठ्या नाही आवडल्या तर अशा छोट्या पण तुम्ही करू शकता. छोट्या पण थोड्याशा केलेल्या आहेत मी वड्या. बघा किती मस्त एकदम सॉफ्ट अशी वडी तयार झालेली आहे. धन्यवाद.